झाला बरं का गप्पा.
हा.
काय
Stop this, save environment.
Stop this, save environment. मृदा संपत्ती ही नैसर्गिक साधन संपत्ती आहे आणि याच्यावरती सर्व मानवजातीचा नव्हे तर सर्व प्राणीमात्राचा हक्क आहे. वसुंधरेमध्ये मृदा संपत्ती तयार व्हायला लाखो वर्षांचा वेळ लागतो. एक सेंटीमीटर मातीचा थर तयार व्हायला लाखो वर्ष लागतात. या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं क्लोज तर या ठिकाणी सहा इंच मातीचा थर या येण्या जाणाऱ्या वाहनांच्यामुळं सगळा उकरून वरती आलेला आहे. हे जर आपण पाहतोय, ही मृदा संपूर्ण ज्यावेळेला पावसाळा सुरू होईल त्यावेळेला ही इथून वाहत सगळी उतारानं नदीमध्ये जाणार आहे, धरणामध्ये जाऊन साठणार आहे. ही एवढी मृदा तयार व्हायला लाखो वर्ष लागली असतील, परंतु मानवाच्या हव्यासापायी या जंगलामधून बनवलेले रस्ते आपल्याला हेच सांगतायत की आपण विनाशाकडे तर चाललो नाही ना.